प्रतिनिधी भाग्यश्री सध्या आपल्या सोबत आहे. मात्र आता थेट जाणार आहोत, vijay wadettiwar बोलतायत तिथे.
पुन्हा नवं सरकार पुन्हा शेतकऱ्यांसाठी काय करते, बेरोजगार प्रचंड वाढली, महागाई वाढली आणि अनेक प्रश्न महाराष्ट्रापुढे उभे ठाकले असताना त्या प्रश्नाला घेऊन आम्ही लढणं हे आमचं कर्तव्य आहे. आम्ही विरोधक म्हणून आमची भूमिका आम्ही पार पाडू. त्यांना आमच्या शुभेच्छा. आज मी यावर अधिक बोलणार नाही, पुढे बोलू. पण एक नक्की आहे, हे सरकार जनतेने निवडून दिलं आहे का, हा महाराष्ट्रातील जनता अगदी टाहो फोडून विचारते आहे. त्याचं उत्तरही मिळणं अपेक्षित आहे. पुढे ती चर्चा होईल.
भाऊ, नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे की हे जनतेच्या मनातलं सरकार आहे का असा तुमचा सवाल आहे? नेमकं काय तुमचं?
2014 मध्ये मोदींची लाट होती, त्यावेळेस सुद्धा congress 42 जागा आम्ही जिंकल्या. 19 मध्ये तर पुलवामासारख्या अनेक घटना घडल्यात आणि असे वातावरण होतं की congress 2 डिजिटपर्यंत जाणार नाही, असं एक वातावरण, 2 आकड्यापर्यंत congress जाणार नाही. अशा वेळेस आम्ही 44 जागा जिंकल्या आणि आता.